नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतमाल दरवाढीअभावी शेतकरी चिंतेत. अद्यापही कापूस आणि सोयाबीनचे बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहण्याची शक्यता. अद्यापही कापसाचे बाजारभाव साडेसहा हजारावर. कापूस गाठीच्या खरेदीसाठी उतरल्या आंतरराष्ट्रीय कंपन्या. खुल्या बाजारामध्ये दराला झळाळी. रुई गाठीचे बाजारभाव जवळपास सत्तावन्न हजारापर्यंत. हजारो हेक्टरवरील पिकांना गारपिटीने झोडपले. मागच्या दोन दिवसापासून झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे नागपूर, वर्धा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये प्रचंड शेतीचं नुकसान. नागपूरमध्ये गहू, हरभरा, पालेभाज्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. बागांमधील संत्रा गळाला. गहू, हरभरा आणि मक्याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान. गारपिटीने केली भाजीपाल्यासह पिकांची दानादान. बोरा एवढी आकाराची गार पडल्याने रब्बी पिकं जमीनदोस्त. बागायतदारांनाही सर्वाधिक फटका. हवामान खात्याचे भाकीत ठरले खरे. पाऊस आणि गारपिटीचा कहर. नागपूरमध्ये सर्वाधिक पाऊस आणि गारपिटीने शेतकऱ्यांवर ओढवले मोठं संकट. पिकांना जबर फटका. गहू, हरभरा, तुरीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. अद्यापही सहा जिल्ह्यांना येलो अलर्ट. त्यानंतर बातमी जालना जिल्ह्यामधून. हस्तपोखरी येथे मोसंबीच्या बागावर शेतकऱ्यांनी फिरवला नांगर. मोसंबीला बाजारभाव नसल्याने शेतकऱ्याने घेतलं हे टोकाचं पाऊल. तर ह्या होत्या मित्रांनो आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.